नाशिक रोड नवले चाळ परिसरात झालेल्या युवकाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी चौघांना काही तासात ताब्यात घेतलं असून त्यांना आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. चारपैकी तिघ जण अल्पवयीन आहेत. दिनांक वीस फेब्रुवारीला दुपारच्या वेळी नवले चाळ येथील I S पीच्या मैदानावर अजय शंकर भंडारी राहणार विष्णुनगर सिन्नर फाटा याचा मृतदेह आढळून आला. त्याच्या हातावर वार करून डोक्यात दगड टाकून हत्या केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा उलगडा करीत असताना नवले चाळी ठिकठिकाणी लावलेल्या सीसीटीव्ही फुटेज तपासात आले होते. त्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारित त्या चौघे संशयित दिसून आले. त्यांची खबऱ्यांमार्फत माहिती घेतली असता ते देवी चौक आणि आशानगर येथे राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तुषार संजय खरे वर्ष अठरा राहणार देवी चौक याला आधी ताब्यात घेण्यात आलं. पोलीस तपासात त्याने जुन्या वादाच्या कारणातून अजयची हत्या केल्याचं कबूल केलंय. या गुन्ह्यात इतर तिघे अल्पवयीन मुले असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. या तिघांनीही आशानगर येथून त्यांच्या पालकासमक्ष ताब्यात घेण्यात आलंय. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता नाशिक रोड पोलीस ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत मिळालेल्या माहितीनुसार मयत अजय याने एका वर्षापूर्वी एक अल्पवयीन मुलाच्या भावाला मारहाण केली होती. त्याचा राग त्याच्या मनात होता. शिवजयंतीच्या दिवशी तिघे अल्पवयीन मुले तसेच तुषार याने अजयला सोबत घेतले. दिवसभर सोबत मद्यपान केल्यानंतर शिवजयंतीच्या मिरवणुकीत सगळेजण अजयला घेऊन नाचले. त्यानंतर I S पीच्या मैदानावर नेत चौघांनी अजयला मारहाण केली. आधी त्याच्या शरीरावर हत्याराने वार केले, जाताना डोक्यात दगडही घातला. आज चौघांनाही न्यायालयात हजर करण्यात आलंय. न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
नाशिक रोड पोलीस ठाणे अ, गुन्हा नोंद क्रमांक एकशे तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अन्वये अ, खुनाचा गुन्हा पोलीस स्टेशन दाखल झाला होता. सदरचा गुन्हा हा अज्ञात इसमाच्या विरोधात दाखल झालेला होता. त्यानंतर वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा बारकाईने या परिसरातील घटनास्थळी C C T V footage व अ, साक्षीदार यांची माहिती घेऊन पुढील तपास करण्यावर आदेशित केले होते. म्हणून आम्ही स्वतः तसेच सोबत गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांच्यासोबत परिसरातील C C T V footage तपासले. त्यावेळेस आम्हाला त्यात काही इसम संशयास्पद त्यांना तिथनं जाताना दिसले. त्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत इतर माहिती काही ओपन उघड झाली की मयताबरोबर शेवटचं कोण गेलेलो घटनास्थळावर उपस्थित होतं. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथकातील समाधान वाजे, विशाल कुवर, तसेच अजय देशमुख, संदीप पवार, अविनाश देवरे, रोहित शिंदे आणि नाना पानसरे यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून परिसरातील त्या रात्रीच्या उशिराने झालेल्या घटना असल्याने कोणी बोलण्यास तयार नव्हते, परंतु त्यांचे मानवी कौशल्य वापरून, मानवी तपासाचे कौशल्य वापरून त्यांनी त्यातील साक्षीदार निष्पन्न केले आहेत. त्यानंतर आम्हाला त्यानंतर आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत यातील अल्पवयीन जो मुलगा आहे त्याच्या भावाला एक वर्षापूर्वी यातील मैताने मारहाण केली होती, त्या रागातून त्यांनी सदरचे कृत्य केल्याचं सांगितलं आहे. सदर आरोपीला चार दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त स अ, स- कर्णिक सर, माननीय परिमंडळ दोन Monika Raut madam, A C P Sachin Bari sir आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, अशोक गिरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, गुन्हेशोध पथकाचे पोलीस हवालदार अविनाश देवरे, विजय टेमकर, संदीप पवार, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, रोहित शिंदे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.